सामाजिक कार्यकर्ता सौ लक्ष्मी रवींद्र ताटे यांची पत्रकार परिषद संपन्न गेल्या अनेक वर्षापासून विवेक फाउंडेशन काम कल्याण कल्याणी औद्योगिक संस्था यांच्यामार्फत सामाजिक प्रबोधनाचे व गरजूंना मदत करण्याचे कार्य पंचवटी नाशिक येथील सामाजिक कार्यकर्ता सौ लक्ष्मी रवींद्र ताटे या दोन मार्च रोजी काळाराम मंदिर सत्याग्रहाला अभिवादन म्हणून काळाराम मंदिर सत्याग्रह स्मारक समिती नाशिक या संस्थेच्या वतीने त्या अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत अनेक धार्मिक सामाजिक व सर्व धर्म समभावाचे कार्यक्रम नाशिक शहरात व संपूर्ण जिल्ह्यात व मार्फत राबवण्यात येतात यंदाच्या देवळाली विधानसभा मतदारसंघातून त्या आमदारकीचे निवडणूक लढविणार असून त्याबाबतची पत्रकार परिषद त्यांनी शासकीय निवासस्थान सिंहगड येथे नुकतीच घेतली जवळील पत्रकारांशी त्यांनी संवाद साधताना त्या म्हणाल्या विरोधकांनी षडयंत्र कट रचून कोणताही पुरावे नसताना तसेच त्यांचा मुलगा याचाही काही एक संबंध नसताना ताटे कुटुंबियांविरोधात तेलंगणा राज्यातील हनुमकोंडा जिल्ह्यातील दामेरा पोलीस स्टेशन येथे नाशिक पोलिसांच्या मदतीने अटक केली पण सबळ पुरावे नसल्याने त्यांना कोर्टाकडून को जामीन मंजूर झाला हे सर्व षडयंत्र सौलक्ष्मीताई ताटे यांचे सामाजिक कार्य व राजकीय तसेच त्यांचे कौटुंबिक जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी केलेले आहे त्या एक महिला असल्याने त्यांना विरोधकां हो चा त्रास जास्त प्रमाणात होत असून शेवटी अन्यायाला वाचा फोडण्यासाठी विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश करून महिलांवरील अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी देवळाली विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढविण्याचे ठरवले आहे यावेळी पत्रकार परिषदेमध्ये प्रवीण शेख शबाना पठाण शुभांगी गांगुर्डे वैशाली गायकवाड मुनाली निकम यांच्यासह महाराष्ट्ररत्न अनिलभाई गांगुर्डे नरेंद्र गवारे डॉक्टर प्रशांत घोडे मिलिंद हाटे प्रशांत पगारे दीपक सोनवणे व काळाराम मंदिर सत्याग्रह स्मारक समिती नाशिक संस्थेचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते मी लक्ष्मी रवींद्र ताठे प्रेस घेण्याचं कारण दहा जुलैला जो प्रकार झाला तेलंगणा पोलीस जे नाशिकमध्ये येऊन मला महाराष्ट्र पोलिसांच्यामध्ये त्यांनी जे अरेस्ट केलं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये जो आरोपी पकडलेला आहे त्याचं माझं मोबाईलमध्ये कुठल्या प्रकारचं बोलणं नाही आहे त्याचे कॉल डिटेल्स नाही आहे मी राजकारणामध्ये काम करीत असताना मी तीस पस्तीस वर्षापासून समाजकार्य हो गरजूंना मदत करत असते तुम्ही पत्रकार बांधव पण माध्यमातून बऱ्याच वेळा माझे प्रोग्रामला उपस्थित राहिलेले आहे पत्रकार बांधवांना मला एवढंच सांगायचं आहे का ज्या बातम्या लागल्या त्या सर्व प्रकारच्या चुकीच्या होत्या का मला जो मानसिक धक्का बसला माझ्या परिवाराला आज माझा परिवार त्याच्यातनं सावरेल पण हे समाजामध्ये जी बदनामी झाली आज मी बघता दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेचे मी सलग तीन वर्ष मला महिला म्हणून अध्यक्ष केलेलं आहे काळाराम मंदिरचं आणि मी समाजामध्ये सतत काम करत असताना जर एखाद्या महिलेला जर असा त्रास होत असेल आणि त्या मै जर महिला म याच्यामुळे महिला कोणी पुढे येतील का राजकारणामध्ये ह्या हा जो गुन्हा आहे जो हा गुणाची पूर्णपणे शहानिशा केली पाहिजे पूर्ण महाराष्ट्राने ही बातमी तुम्ही पण पत्रकारांनी सर्वांना दाखवा का ह्या प्रकारमध्ये काही कुठल्याही गोष्टीचं तथ्य नाही आहे त्या आरोपीचं माझं कुठल्याही गोष्टीचं संभाषण नाही जर जर तर असं जर होत असलं तर महिला सुरक्षित आपण कशा प्रकारे म्हणू आणि जो विकास म्हणून जे मुलाचं माझं नाव घेतलं आहे तर माझ्या मुलाचं नाव विकास नाही माझे मुलं सिव्हिल इंजिनियर आहेत माझं चांगल्या प्रकारे माझं परिवार आहे छोटासा आणि माझ्या मुलाचं विकास नाव मी विचारलं त्या साहेबांना ते बोलले का विकास किधर आहे तर मी बोलली सर मेरा लडके का नाम विकास नाही आहे बोले विकास को की त्यांना मी स्वतः सांगितलं माझ्या मुलाचं नाव विवेक आहे विक्की आहे मग जर विरोधक जर माझ्या मुलांचे पण नावं खोट्या प्रकारे असं गवण्याचा प्रयत्न करत असेल माझ्या परिवाराला जर गवण्याचा प्रयत्न करत असेल तर मग माझा परिवार याच्यातनं सुरक्षित नाही मी आज तुमच्या प्रेस माध्यमातून जनतेला सांगू इच्छिते उद्या तर कुठे प कुठल्याही प्रकारचं कोणाला आयरेस करतील आणि माझ्या घराजवळ पण याची पण शक्यता नाकारता येत नाही माझ्या घराच्या इथे पण काही आणून पण टाकू शकतात विरोधक आणि मला त्याच्यामध्ये फसवण्याचा प्रयत्न करतील थँक्यू कोण व्यक्ती असेल का तुमच्या बारेमध्ये अशा गोष्टी आता मी पस्तीस वर्षापासून सामाजिक कार्य करते माझं कोणाशी असं वैयक्तिक काही म्हणजे बांधावरनं दुश्मनी नाही जर कोणी जर राजकारण माझ्यासोबत करत असेल तर मला वाटतं का हे निंदनीय आहे कोणी असं समोरनं राजकारण करा आज जर राजकारण जर अशा टोकाला जर गेलं तर एखादी महिला राजकारणात येईल का आणि मी देवळाली मतदारसंघामध्ये तीन वर्षापासून देवळाली मतदारसंघामध्ये मी काम उभं केलेलं आहे देवळाली मतदारसंघात समोरनं सर्व प्रतिष्ठित लोकांनी स्वतः मला सांगितलं का ताई तुमच्यासारखे इथे आमदार पाहिजे तुम्ही रात्रंदिवस आहो रात्र तुम्ही जनतेसाठी झटता त्याच्यामुळे मी लोकांच्या प्रेमापोटी देवळालीमधनं मी तयारी केली जर विरोधकांच्या पायाखालची जर जमीन अशा प्रकारे हादरत असेल आणि एका महिलेला असं जर खोट्या गुन्ह्यामध्ये जर अडकवत असेल तर निंदनीय बाब आहे ही